हे बघा, इथं असं केस आहेत. नेहमी मला या चीनवर मोठे मोठे असे केस येत राहतात, वेळ नसतो. जेव्हा आपण आयब्रो करायला जातो त्यावेळेस आपण हे चीन वरचे केस काढून घेतो किंवा आपण ते थ्रेडनेही काढून घेतो किंवा वॅक्सनेही काढून घेतो. मला डेली असे इथं चार पाच असं केस येत राहतात रेग्युलर. तर ज्या वेळेस मला वेळ नसतो, दरवेळेस मला सारखं सारखं काढायला बाहेर जाता येत नाही, अशा वेळेस मी ही जी कलर क्वीनची पॅलेट आहे यामध्ये हा चिमटा येतो, छोटासा चिमटा आहे बघा, मस्त असा हा चिमटा आहे. हे चीनवर केस आहेत, अशा वेळेस मी हे चिमट्याच्या सहाय्याने काढून घेते आणि केस आहेत ते निघून जातात, त्रास होत नाही, इझिली निघता. बघा, हा बघा इथं असा केस आहे, दिसत असेल इझिली असा हा बघा हा केस निघाला आहे, इझिली निघतं, आपल्याला लागत नाही. बघा मी असे हे केस आहेत, त्या तुम्ही ज्या वेळेस तुम्हाला बाहेर जायचं असेल आणि अगदी वेळ नसेल आणि केस आलेले असतील अशा वेळेस चिमट्याच्या सहाय्याने तुम्ही हे केस काढू शकतात, त्रास होत नाही, एकदम इझिली निघता. मला असे चार पाच केस इझी नेहमी येत राहतात, मी चिमट्याच्या सहाय्याने कधीही काढून घेते. जेव्हा आपल्याला बाहेर जायचं असलं, बर्थडे पार्टी म्हणा किंवा एखादं फं-, फंक्शन असलं, अशा वेळेस एखाद्या फंक्शनमध्ये जायच्या वेळेस जर केस हे दिसत असतील अशा वेळेस आपण हे काढता येत नाही. अशा वेळेस तुम्ही मुळासकट चिमट्याने काढू शकतात, ते लवकर येत नाही आणि बऱ्याच वेळ आपल्याला क्लीन, बऱ्याच वेळ आपले हे जे चीनची जागा असते ती क्लीन राहते आणि पूर्ण असं क्लीन वाटतं आणि केसही सारखे येत नाही लवकर लवकर. तर नक्की तुम्ही अशा चिमट्याच्या सहाय्याने चीनवरचे केस काढू शकता.